3 ते 4 लिटर पेशंट सकाळी रोज उठल्यावर पाणी पित असतात आणि असं दिसून आलंय की हे प्रमाण वाढत चाललं आहे. आयुर्वेदानुसार सांगितलेलं आहे की तुम्हाला जेव्हा तहान लागेल तेव्हाच पाणी प्यायचं. हे पाळणं खूप गरजेचं आहे. आयुर्वेदानुसार पित्त प्रकृतीचे जे व्यक्ती असतात त्यांना सगळ्यात जास्त तहान लागते. त्याचप्रमाणे वात कफ प्रकृतीचे जे व्यक्ती आहेत त्यांना कमी तहान लागत असते. तुम्ही व्यायाम जर जास्त करत असाल तर तुम्हाला तहान ही जास्त लागणार आहे, पण सिडेंटरी लाईफस्टाईल असेल तर त्या व्यक्तीला तहान ही कमी लागत असते. आणि तसंच सांगितलेलं आहे की अधारणीय 13 वेग सांगितलेले आहेत, त्यापैकी तृष्णा हा एक वेग आहे की तुम्हाला जर तहान लागली आहे आणि तुम्ही जर पाणी प्यायलं नाही तर ह्याचे तुम्हाला नक्कीच त्रास होणार आहे. ह्याने पोटऱ्या दुखणं, डिहायड्रेशन होणं आणि बाकीचे सिम्पटम्स तुम्हाला दिसत असतात. त्यामुळे वेळेवर पाणी पिणं गरजेचं आहे. पाणी जेव्हा आपण शरीरामध्ये जास्त प्यायलं जात असतं, आपल्या शरीरामध्ये आपला जो जाठराग्नी आहे तो मंद व्हायला लागत असतो. जसं अन्नाचं पचन होणं गरजेचं आहे तसंच पाण्याचं सुद्धा पचन होणं गरजेचं आहे. त्याचा निचरा योग्य प्रमाणात होणं गरजेचं आहे आणि जर ते पाणी शरीरात साठायला लागलं तर आपल्या अंगाला सूज यायला लागत असते. त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी प्या. 3 ते 4 लिटर असंच पाणी प्यायला पाहिजे असं काही नाही.